रस्त्यांवर होणारे अपघात कसे टाळायचे हा प्रश्न जगातील सर्वच देशांना पडला आहे. कारण कितीही नियम तयार केले, कॅमेरे लावले, दंड वाढवला तरी बेशिस्त चालकांना रोखणं हे खरंच खूप मोठं आव्हान आहे. मात्र या समस्येवर एका ट्रक चालकानं जबरदस्त तोडगा शोधून काढला आहे. त्यानं अशी टेक्नॉलॉजी वापरली आहे की जी पाहून खरंच तुम्ही देखील शॉक व्हाल. या जुगाडू टेक्नॉलॉजीच्या मदतीनं पाठीमागच्या गाड्यांना किती अंतर ठेवून पुढे जायचं याबाबत माहिती मिळते. अन सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फारसे पैसे खर्च न करता ही टेक्नॉलॉजी तुम्ही देखील वापरू शकता. चला तर मग पाहूया हे जुगाडू गॅजेट कसं तयार केलं आहे. पुढे चालणाऱ्या गाडीपासून सुरक्षित अंतर ठेवलं तर निम्मे अपघात टाळता येतात. यासाठी हल्लीच्या काळात गाड्यांमध्ये खास कॅमेरे लावले जातात. हे कॅमेरे पुढच्या आणि पाठीमागच्या गाडीमधील अंतर दर्शवतात. पण हे कॅमेरे फार महागडे असतात, त्यामुळे प्रत्येकालाच ते परवडतील असं नाही. मात्र कॅमेऱ्याचंच काम अगदी स्वस्तामध्ये करण्यासाठी एका ट्रक चालकानं भन्नाट तोडगा शोधून काढला आहे. त्यानं ट्रकच्या पाठीमागे लेझर्स लावले आहेत. या लेझर लाईटमुळे पाठीमागच्या गाडीला सुरक्षित अंतर ठेवण्याचे संकेत मिळतात. हा व्हिडिओ how things work या ट्विटर अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.